हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यामधील महाराष्ट्र ग्रामीण बँक शाखा आजेगाव येथे कार्यरत असलेले बँकेचे बँक मित्र परमानंद तांबिले यांनी हरिओम भास्करराव सावंत यांचा प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना सहभाग नोंदवला होता. परंतु दुर्दैवाची गोष्ट म्हणजे हरिओम सावंत यांचा अपघात झाला व अपघातात त्यांचा दुर्दैवी अंत झालाय. त्यांचा विमा काढल्यामुळे त्यांचे वारस भास्करराव माधवराव सावंत यांच्या खात्यात दोन लाख रुपये विमा राशी जमा करण्यात आली. या क्लेमसाठी बँकेचे मॅनेजर श्री शेंडे सर, बँकेचे ऑफिसरअंभोरे सर यांनी वेळोवेळी पाठपुरावा करून क्लेम मंजूर केला व वारसाच्या बँक खाते महाराष्ट्र ग्रामीण बँक आजेगावमध्ये भास्कर माधवराव सावंत यांच्या खात्यात विमा राशी दोन लाख रुपये जमा झाली. बँकेच्या ग्राहकांनी आपला विमा उतरून घ्यावा. प्रधानमंत्री जीवन सुरक्षा विमा योजना व प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना व अटल पेन्शन योजनेत आपला सहभाग नोंदवावा. यावेळी आमचे Dhumakul Maharashtra News चॅनलचे हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीपराव वाघ आजेगावकर यांनी घेतलेली बँक मॅनेजर यांची प्रतिक्रिया.
मी बँक मित्र, महाराष्ट्र ग्रामीण बँक आजेगाव. मी गेल्या दोन वर्षापूर्वी हरिओम भास्करराव सावंत यांचा प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना योजनात सहभाग नोंदविला होता, पण दुर्दैवानं अपघातात त्यांचं निधन झालं. त्यांच्या पश्चात त्या विम्याचा क्लेम त्यांचे वारस भास्कर माधवराव सावंत यांच्या खात्यात दोन लाखाची विमा राशी जमा झाली. या विम्यासाठी बँकेने वेळोवेळी पाठपुरावा करून त्यांचे दोन लाख रुपये त्यांच्या खात्यात जमा केले व सर्व ग्राहकांनी हा विमा प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना व प्रधानमंत्री जीवन विमा योजना या दोन्ही योजनेचा लाभ घेऊन आपली आपल्या पश्चात आपल्या कुटुंबियांना आर्थिक मदत मिळावी यासाठी सहकार्य करावे.
नमस्कार, मी महाराष्ट्र ग्रामीण बँक शाखा आजेगाव येथे अधिक शाखाधिकारी म्हणून कार्यरत आहे. आमच्या इथे हरिओम भास्कर सावंत यांनी प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेअंतर्गत विमा काढला होता. त्यांचा मागच्या वर्षी दुर्दैवाने अपघाती मृत्यू झाला. त्यांच्यामुळे आपल्या योजनेअंतर्गत त्यांना दोन लाखाची विमा राशी त्यांच्या वारसाला भास्कर सावंत यांना देण्यात येत आहे. तरी मी प्रत्येक ग्राहकाला विनंती करतो की त्यांनी हा विमा प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, ज्याचा प्रीमियम वीस रुपये आहे फक्त, आणि प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना याचा प्रीमियम तीनशे रुपये आहे. या वर्षाला तीनशे आणि वीस रुपये कट कटतात आणि त्याच्यापुढे आपल्याला चार लाखाचा लाभ मिळतो. तर प्रत्येक नागरिकांनी हा विमा काढावा अशी मी त्यांना आवाहन करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी भास्कर माधवराव सावंत, राहणार वरखेडा. माझ्या मुलाने महाराष्ट्र ग्रामीण बँकेमध्ये खातं खोललेलं होतं आणि त्याच्यामध्ये प्रधानमंत्री सुरक्षा विमा त्यांनी नोंदविला होता. पण दुर्दैवाने त्यांचा अपघात झाला आणि त्यांचा मृत्यू झाला. त्याच्यामध्ये मला माझा खा वारस असल्यामुळे मी मा मला दोन लाख रुपये विमा मिळाला. तर असं सर्वांनी हा विमा नोंदवावा ही विनंती.
घ्या.
अ, नमस्कार. अ, मी महाराष्ट्र ग्रामीण बँक अ, शाखा आजेगाव येथे अधिकारी असून अ, आमच्या अ, ब्रँचमध्ये P M S B Y नावाचा एक अ, विमा आहे, जो की ॲन्युअली फक्त त्याचे वीस रुपये चार्जेस असतात. तर हा विमा आमच्याकडे हरिओम सावंत यांनी काढला होता. तर मागच्या वर्षी त्यांचा अपघातात मृत्यू झाल्यामुळे त्यांच्या अ, वारस भास्कर सावंत यांना तो दोन लाख रुपयाचा विमा मंजूर झाला आणि ती रक्कम त्यांच्या अकाउंटला जमा झाली. तरी माझी अ, सर्व ग्राहकांना अ, विनंती आहे की त्यांनी P M S B Y आणि P M J J B Y हे दोन विमे काढून अ, ब काढावे अ, आणि त्याच्याशी संपर्कासाठी अ, आमचे बी सी किंवा मग बँकेशी संपर्क साधावा. नमस्कार.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.